जे जे चाकरमनी येतील त्यांनी कशा प्रकारे आपल्याला. नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण कोट गावातील दिवाळेवाडी इथे आलेलो आहोत आणि ह्या दिवाळेवाडीमध्ये आपल्यासोबत आहेत गणेश बोलये. नमस्कार.
नमस्कार.
यांचा एक Gurukrupa Fragrance या नावाने छोटासा उद्योग आहे घरगुती आणि हे अगरबत्तीचं मॅन्युफॅक्चरिंग करतात घरच्या घरी. तर मी एका दुकानात लांजातल्या खरेदीसाठी गेलो होतो, तिथे मला ही अगरबत्ती आढळली आणि कोटगाव वाचल्यावर मला आश्चर्य वाटलं की आपल्या लांजासारख्या ठिकाणी अगरबत्तीचं मॅन्युफॅक्चरिंग होतं, तर ते कशा पद्धतीने होतं आणि हा व्यवसाय कसा चालतो ह्याची आपण माहिती घेण्यासाठी मी यांना कॉन्टॅक्ट केलं आणि आज आपण इथं आलो आहोत. आपण गणेशजी आपल्या प्लॅन्टकडे जाऊया. आपल्या
चला,
कुठे आहे आपलं घर?
हे इथे वरती आहे,
अच्छा, साधारण मी लांजापासून 15 किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे आणि गव्हाणे कोलधे ही गावं क्रॉस करून पुढे कोट हे गाव आपल्याला लागतं.
क्रॉस करून, हां क्रॉस करून.
रस्ता अत्यंत खराब आहे आणि अशा परिस्थितीत देखील एवढ्या आतमध्ये तुम्ही बघू शकता.
<laughs>
आणि इथे आल्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता, आपण आता एवढ्याशा बोळातून आतमध्ये आलो, असं वाटणार नाही की इथे एखादा असा छान उद्योग स्टार्टअप गणेशजींनी सुरू केला आहे. फार कौतुकास्पद गोष्ट आहे. हे घर का आपलं?
हां, हे घर,
अच्छा
हे एक मशीन आहे. हे फक्त अगरबत्ती सुकवायचं आहे.
अच्छा,
हां, ह्याच्यामध्ये फक्त अगरबत्ती वाळली जाते.
ओके. काय करायचं, अगरबत्ती इथे ठेवतात खाली, बरोबर?
हां, इथे अगरबत्ती ठेवतो खाली, वरती फॅननी हा सुकवतो आणि आतमध्ये मशीन वगैरे आतमध्ये आहे.
म्हणजे वरती फॅन टाईप आहे आणि ते सुकवतं. अच्छा, ओके, बरं. आपण सगळ्या व्यवसायाविषयी माहिती घेणारच आहोत तुमच्याकडून, परंतु मला एक आवर्जून प्रश्न असा विचारायचा आहे की व्यवसायात तुम्ही कसं काय उतरलात?
होय होय. <laughs> व्यवसायात उतरलो म्हणजे मला पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता की व्यवसाय करायचा म्हणून काहीतरी.
अच्छा, बरं,
मी पहिला मुंबईला होतो. मुंबईवरून एक 10-15 वर्ष मुंबईला होतो. त्यानंतर मला असं वाटलं की बाबा चला आपण काहीतरी गावाला बसून सर्वच काहीतरी करायला पाहिजे गावामध्ये काहीतरी, असा विषय.
बरोबर बरोबर. तुम्ही पूर्वी मुंबईला होतात आणि मुंबईला काय करत होतात तुम्ही?
मुंबईला होतो, ज्वेलरी मॅन्युफॅक्चरिंग करत होतो.
अच्छा, त्या फॅक्टरीमध्ये तुम्ही कामाला होता.
हां, फॅक्टरीमध्ये कामाला होतो.
तिथे साधारण काय पेमेंट होतं तुम्हाला?
30-35 पर्यंत होतं.
30-35 हजार रुपये तिथे पेमेंट होतं.
हो हो, पेमेंट होतं.
ठीक आहे. आणि आज गावात आल्यावर तुम्हाला हा अगरबत्तीचा व्यवसाय करून काय वाटतं, कितपत प्रॉफिट आहे तुम्हाला?
नाही, आहे बऱ्यापैकी, म्हणजे चांगलं प्रॉफिट आहे.
म्हणजे अच्छा, त्या पगाराच्या तुलनेत.
त्या पगाराच्या दृष्टीनं तरी मला ते चांगलं वाटतंय, कारण तिथे एवढं पगार घ्यायचा, त्यातून एवढा खर्च, त्यातून काय म्हणजे शिल्लक बघायला गेलात तर महिन्याला काय राहायचं नाही.
अच्छा, बरोबर. अच्छा. ओके.
त्याच्यामुळं कसं गावालाच काहीतरी आपण डेव्हलप केलं की गावच्या म्हणजे गावावरती पण लक्ष राहतं, घरच्या मंडळीवरती पण लक्ष राहतं.
अच्छा. बरोबर आहे. आपल्या लोकांसोबत आपल्या मातीत राहून आपण आपलं बालपण जिथे गेलंय तिथे राहून काहीतरी करता येईल आणि अशाच प्रकारचा कंटेंट मला लोकांसोबत शेअर करायला आवडतो आणि म्हणून मला इंटरेस्ट वाटला.
बालपण तिथं गेले.
हे गणेशजींचं घर आहे, इथे देवघर आहे. बघू शकता तुम्ही केवढं छोटंसं घर आहे असं एकदम जुन्या पद्धतीने, म्हणजे त्याच्यात सुद्धा लादी बसून कलर काम करून आधुनिक त्याला आता दर्जा दिलेला आहे. नमस्कार काका.
नमस्कार. ही अगरबत्ती आता का बनवायची, हे करायचे पॅकिंग.
अच्छा. बर.
आणखीन हे पॅकिंग केलेलं आहे बघा. हे गुरुकृपा म्हणून माझा प्रोडक्ट आहे हा.
ओके. बरं.
गुरुकृपा, गुरुकृपा
गुरुकृपा. गुरुकृपा नावाने आपण ब्रँडिंग केलेलं आहे आपलं.
ब्रँडिंग केलेलं आहे आपण.
अच्छा.
हे गुरुकृपा आहे, विघ्नेश्वर म्हणून एक आहे.
ओके. आणि हे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत आपल्याकडे.
असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. हे फ्लेवर्स आहेत पॅकिंग केलेले सर्व.
ओके. ओके. गुरुकृपा नाव आहे आणि त्यामध्ये हा केवडा, त्याच्यानंतर विघ्नेश्वर.
गुरुकृपा नाव आहे, केवडा, विघ्नेश्वर, एक लेव्हेंडर आहे.
अच्छा. बरं.
असे खूप सारे फ्लेवर्स आहेत माझ्याकडे.
ओके. मित्रांनो, गणपतीचा सीझन जवळ येतोय, अगदी एका महिन्यावर गणपती बाप्पाचं आगमन होईल आणि त्या अनुषंगाने हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे असं मला वाटतंय. कारण आपण प्रत्येकजण अगरबत्तीची खरेदी आवर्जून करतो. 12 महिनेच आपल्याला अगरबत्ती लागते पूजापाठ करण्यासाठी आणि हा आहे प्रोजेक्ट. हा एवढूशा जागेत आपण पूर्ण आपला हा प्रोजेक्ट चालतो.
हां
कसं काय एवढूसच?
हां, एवढेच आहेत.
म्हणजे बघू शकता किती साधारण मला वाटतंय किती 15 बाय
हां, एवढंच. 15 बाय 10चा असेल जास्तीत जास्त.
15 बाय 10 जास्तीत जास्त एवढीच, तो 15 बाय 10 पण नाही. आणि ह्या खोलीत साधारण आपण किती मॅन्युफॅक्चरिंग करतोय आता अगरबत्ती?
महिन्याला मी कमीत कमी 700 ते 800 किलो करतो.
700 ते 800.
800 किलो सेल, 500 ते 600 किलोपर्यंत सेल करतो.
अच्छा. अच्छा.
हां, थोडाफार स्टॉक बनवून ठेवतो.
बरोबर. आता आपल्याला तुम्ही एक सॅम्पल दाखवा की कशा पद्धतीने आपण हे मॅन्युफॅक्चरिंग करतो.
ही पावडर आहे, ही पावडर आहे ना, हे ह्या मशीनमध्ये टाकायची असते.
बर. ओके. बर.
आपण ह्याच्यामध्ये टाकून ठेवलेली आहे मी पहिलीच. हे बघा, ह्याच्यामध्ये टाकायची अशी पावडर.
बरोबर.
ही
बरं. बरोबर.
अशी टाकली ना की इकडून चालू करायची परत मशीन.
ओके. बरोबर.
ऑलरेडी मशीन चालू आहे.
बरोबर.
ओके, हे ॲटोमॅटिक मशीन आहे, म्हणजे हिला काय करायला लागत नाही, फक्त काड्या ॲटोमॅटिक ह्याच्यामध्ये जातात फक्त.
अच्छा. ओके. या अशा प्रकारच्या काड्या.
हां, ह्या अशा प्रकारच्या काड्या असतात.
बरं.
फक्त आता कसं हे पहिल्यांदा चालू करतोय ना, म्हणून एक 4-5 काड्या पहिल्यांदा अशा काढून घ्याव्या लागतात.
हो. ओके.
बघा, ह्याच्यामध्ये काड्या भरून ठेवलेल्या असतात.
बरोबर.
हे इथून बटन दाबलं की ते ॲटोमॅटिक पुढे जाणार काड्या.
हां. अच्छा.
फक्त एक अशा जास्त काड्या आल्या की ॲटोमॅटिक मशीन बंद होते.
हां. अच्छा.
फक्त एक एकच त्याच्यामध्ये काडी गेली पाहिजे, अशी एक एकच काडी गेली पाहिजे.
बरोबर. बरं.
हे बघा,
इथून, बरोबर, इथून अगरबत्ती तयार होऊन बाहेर येते.
त्याच्यामध्ये मिक्स होतोय मसाला. आणि इथून तयार होत आहे, इथून तयार होऊन अगरबत्ती बाहेर येते.
बरोबर. मध्येच एका वेळेला दोन गेल्या की ते अडकतं.
एका वेळेला दोन गेल्या की अडकणार ते.
बरं.
फक्त त्याला एकच काडी द्यावी लागते, एका वेळेला एकच काडी.
अच्छा. हे काय मटेरियल असतं ह्याच्या आतमध्ये?
हे पावडर असते, व्हाईट प्रीमिक्स पावडर असते.
अच्छा.
हां, त्याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं.
म्हणजे आता ह्या ज्या आहेत अगरबत्त्या तयार होऊन आलेल्या, ह्याला कुठचाही वास नाहीये, बरोबर?
पाणी. हां हां, नाही नाही,
याच्यानंतर आपण त्याला फ्रेग्रन्स देणार.
फ्रेग्रन्स देणार याला,
ओके. वेगवेगळ्या परफ्यूममध्ये आपण त्याला तयार करू शकतो यानंतर.
तयार करू शकतो.
बरोबर. आता काय ह्याच्यानंतरची प्रोसिजर काय असते? आता हे
हे मगाशी तुम्हाला बोललो ना ते, हे करायचं, सुकवायची बोललो ना त्याच्यामध्ये, ते मगाशी बाहेर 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 दाखवलं.
हां हां, मग बाहेर बाहेर जे आपण मशीन बघितलं त्यामध्ये ह्या आता अगरबत्त्या जाणार.
हां, ह्या अगरबत्त्या त्याच्यामध्ये जाणार, त्या सुकवल्या जाणार.
ओके. त्याच्यानंतर त्या सुकवल्या जाणार.
2 दिवस लागतात सुकायला.
बरोबर. अच्छा.
आता पावसातून 2 दिवस लागतात, 2 ते 3 दिवस लागतात पावसातून, म्हणजे पावसावरती डिपेंड असतं आणखीन हवामानावरती.
बरोबर. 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 बरोबर.
आणि ते झालं की नंतर मग आपण त्याला परफ्यूम द्यायचं असतं.
हां. अच्छा.
हां, आणखीन उन्हाळ्यातून 1-2 दिवसात सुकतात,
बरं. ओके. बरं, आपण आता ह्या इथे ह्या मशीनमधनं अगरबत्त्या बनवल्या, त्यानंतर ह्या बाहेर जातील, त्या बाहेरच्या मशीनमध्ये ड्राय होतील.
बनवल्या, ड्राय होतील.
2 दिवस ड्राय होण्याच्या प्रोसेसिंगला लागतात.
बरोबर.
एका तासात साधारण किती किलो ह्या मशीनमधनं आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो?
ह्या मशीनमधून कमीत कमी एक 10 किलो, 10 ते 15 किलो एका तासात, 10 ते 15 किलो.
हा, 10 किलो एका तासात. बर बर बर. आणि ह्या मशीनची प्राइस किती आहे बाजारात आता?
बाजारात 2 लाख रुपये.
2 लाख रुपये आहे.
हां
मग तुम्ही आता ह्याच्यासाठी फंडिंग कसं काय, लोन वगैरे केलं की कसं?
हां, लोन वगैरे लोन केलं.
अच्छा, लोन केलं.
हां, जिल्हा PMEGPमधून लोन केलं, जिल्हा उद्योग केंद्रातून.
बरं. बरं.
आणखीन त्याच्यावरती हे सर्व हे घेतलं.
ओके.
त्याच्यामध्ये हे मशीन येते, ही एक पॅकिंग मशीन येते.
हां. अच्छा. 2 लाखातच ह्या दोन्ही मशीन्स आहेत.
हां, नाही, अडीच एक 2,75,000मध्ये.
हां, म्हणजे हे याची साधारण 75,000 रुपये किंमत आहे.
हां, पॅकिंगचं आहे.
हे काय पॅकिंगचं आहे का मशीन?
हां, हे पॅकिंगचं मशीन आहे.
बर बर. आपण अगरबत्ती सुकवल्यानंतर पुढची प्रोसेस काय करतो आता याच्यावर? म्हणजे ह्याला फ्रेग्रन्स देण्यासाठी काय प्रक्रिया करतो?
ह्याच्यात ह्याला आता फ्रेग्रन्स देण्यासाठी कसं, आता ही सुकवून झाली की आम्ही वजन करतो, अर्धा अर्धा किलोचे हे पाऊच बनवतो आणि ते नंतर मग आम्ही DAP आणखीन परफ्यूम दोन एकत्र करून त्याच्यामध्ये डीप करतो आम्ही.
हां. हां. अच्छा. बर. बर बर.
आणि ते नंतर मग एक 10 तास आम्ही पॅक करून ठेवतो, कारण ते परफ्यूम त्याच्यामध्ये मुरण्यासाठी.
ओके. बरोबर.
आणि त्यानंतर मग आम्ही परत पॅकिंग करतो ते.
बर बर. आता या ठिकाणी इथे या ड्राईड अगरबत्त्या आहेत.
आहेत.
ओके. तर याच्यानंतर आता ह्याला फ्रेग्रन्स कसा दिला जातो हे आपल्याला गणेशजी दाखवत आहेत एक सॅम्पल म्हणून, आपल्याला आयडिया येईल ह्याच्यावरनं.
की कशा पद्धतीने ह्या अगरबत्तीला आपण सुवास प्रदान करतो. वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स गणेशजींकडे उपलब्ध आहेत आणि गुरुकृपा फ्रेग्रन्सेसच्या अगरबत्त्या विविध फ्लेवर्समध्ये आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत.
विविध ह्याच्यात
आपण बघूया त्याबद्दल सुद्धा सविस्तर डिटेल्स आपण नंतर जाणून घेणार आहोत. कुठले फ्लेवर्स आहेत आणि कुठे या अगरबत्त्या उपलब्ध आहेत याची माहिती आपण घेणारच आहोत. परंतु तुर्तास या ड्राईड केलेल्या आत्ता विदाऊट फ्लेवरच्या अगरबत्त्या आहेत, यांना फ्लेवर कसा दिला जातो हे आपण बघणार आहोत.
आता हा माझ्याकडे केवढा आहे.
बरं, हे तुमचं आता तयार म्हणजे आहे, कॉन्सन्ट्रेटेड.
तयार, हा तयार आहे. हां,
बरं, केवढा फ्लेवरचं हे आता लिक्विड आहे.
हे तयार करून ठेवतो अगोदर, म्हणजे कसं म्हणजे जी इजी पडते डिपिंग करायला इजी पडतं.
बरं बरं, हो नक्कीच.
हे याच्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 सेकंड ठेवायचं असतं ह्याच्यामध्ये डिपिंग करताना.
ओके, बरं बरं, हे झालं आता एवढंच.
हा हो, हे एवढंच.
अच्छा, बघा तुम्ही 5 सेकंद असेल, 5 सेकंदात या प्रत्येक अगरबत्तीला आता केवढा फ्लेवर लागलेला आहे. आणि
हे आता असं ठेवायचं इथे, म्हणजे जेणेकरून सुकण्यासाठी.
अच्छा, हे सुकण्यासाठी.
म्हणजे हे असं आहे की
बरोबर, हा बोला ना.
ह्याला जेवढे लागेल तेवढंच हे खेचून घेणार अगर परफ्यूम, आणि जे उर्वरित असे तो सोडून घेणार.
हा, बरोबर बरोबर. बाकी जो असेल तो आपण बरोबर.
आता हे बघा, ते अगरबत्ती सोडत असेल, सोडते खाली, सोडते परफ्यूम सोडते, कारण तिला जेवढं लागणार आहे तेवढंच ही परफ्यूम पिणार, नंतर बाकीचं सोडते परफ्यूम असं.
होय होय होय, बरोबर बरोबर बरोबर
मग त्याच्यातून आता एक पेलाभर परफ्यूम एक्स्ट्रा बाहेर निघू शकतं.
बरोबर. आणि वास इतका सुवास पसरलेला आहे इथे मुळात की खरोखरच हा फ्लेवर नक्की ट्राय करा तुम्ही बाजारात. मी नंतर ॲड्रेस देईन कुठे मिळतो लांजासारख्या ठिकाणी. याशिवाय तुम्ही खरेदी करायची इच्छा असेल तर कशा पद्धतीने करू शकतो त्यावर पण आपण बोलूच. आता ह्याच्यानंतर काय प्रोसिजर असते, हे किती वेळ साधारण ठेवायला लागतं आपल्याला?
हे साधारण 10 तास ठेवावं लागतं.
10 तास.
10 तास, कारण ते परफ्यूम चांगलं आतमध्ये डीप झाल्यानंतर आपण तिला वापरू शकतो.
ओके, बरोबर बरोबर बरं.
हां,
आणि त्यानंतरची प्रक्रिया काय असते पॅकेजिंगची?
त्याच्यानंतर प्रक्रिया म्हणजे पॅकिंग करायची. आता
तेव्हा आपलं प्रोडक्ट 10 तासानंतर आता हे फायनल रेडी झालं.
हे फायनल झालेलं आहे. फायनल झाल्यानंतर मग आपण त्याला पॅकिंग करायचं.
बरं बरं, अच्छा, ओके, बरं बरं
हां, पॅकिंग ते आपण दाखवतो तुम्हाला, बाहेर केलेलं पॅकिंग आहे माझ्याकडं. त्याच्यामध्ये असं स्टिकर येतो, हा स्टिकर, हा कागद, आणि त्याच्यामध्ये ते प्लास्टिकचा कागद असतो, तो राऊंड करून अशी पॅकिंग करायची त्याच्यामध्ये.
बरं, ओके ओके, बरं.
अशी गोल पॅकिंग.
ओके. अतिशय सुंदर असं पॅकिंग आहे. गुरुकृपा विघ्नेश्वर अगरबत्ती. हा कसला फ्लेवर येतो विघ्नेश्वर म्हणजे आपण?
हा ह्याचा आहे तो म्हैसूर सँडल म्हणून आहे तो फ्लेवर, त्याचा आहे तो फ्लेवर.
अच्छा. गणपती बाप्पाचं चित्र आहे आणि नक्कीच याचा पण वास सुंदर येतोय.
वास
वास बाहेरूनच पुढ्याला येतोय, त्यामुळे लक्षात येऊ शकतं आपल्याला खरेदी करताना आपल्याला कुठचा फ्लेवर हवाय. लॅव्हेंडर आहे, त्यानंतर गुरुकृपा म्हणून फ्लेवर त्यांनी दिलेला आहे.
हा लेव्हेंडर आहे,
दत्तगुरूंचा फोटो आहे त्याच्यावर. अतिशय सुंदर असं पॅकेजिंग आहे आणि त्याचबरोबर इथे सुवास साई लीला, विविध देवतांचे तुम्ही या ठिकाणी फ्लेवर.
हे साई लीला म्हणून, हां हे पानाडे म्हणून एक आहे, तुळशीचा आहे, फक्त तुळशीचा आहे.
ओके. अच्छा.
ह्याच्यामध्ये वास पण तुळशी, नैसर्गिक फ्लेवर्स आहेत.
आणि हे सगळं नैसर्गिक फ्लेवर्स आहेत, आयुर्वेद, ह्याच्यात आर्टिफिशियल्स काय नाही आहेत, बरोबर?
नाही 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 नाही.
केमिकलचा वापर फार नाहीये. आणि अच्छा, वारकरी आहे.
ही वारकरी एक आहे,
वा, मस्त वास इतका सुंदर इथे घमघमाट पसरलाय सगळेच फ्लेवर असल्यामुळे. आणि काकांच्या कपाळाला पण टिळा आपण बघू शकतो. वारकरी संप्रदायाचा जसा टिळा असतो त्याच पद्धतीचा टिळा आहे.
वारकरी आहेत.
काका, दादानी जेव्हा हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेला आपली काय भावना होती, काय वाटलं तुम्हाला?
नाही, आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहे असं सांगितलं मी त्यांना.
बर.
पण ते आम्हाला जे काय तुम्ही अनुभव द्याल तो त्याच्यातून आम्ही तुम्हाला मदत करू, काय आम्हाला जमेल ते आम्ही करू.
हां. मग सध्या तुमचा ह्या व्यवसायात रोल काय, तुम्ही काय मदत करता?
आम्ही आता वजन करतो, त्याच्यानंतर प्लास्टिकमध्ये पिशव्या छोट्या छोट्या आहेत त्या भरतो.
अच्छा. बरं, म्हणजे पॅकेजिंगच्या कामात तुम्ही मदत करता.
हा पॅक हा मदत करतो.
ह्या सर्व व्यवसायात फॅमिलीचा सपोर्ट किती महत्वाचा आहे?
फॅमिलीचा सपोर्ट असणं सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आता मी फक्त मार्केटिंग करतो, मॅन्युफॅक्चरिंगचं काम सर्व फक्त आता माझे वडील आणखीन माझी मिसेस दोघंजणं हे करतात.
बर. अच्छा. अच्छा.
म्हणजे अगरबत्ती काढणे मिसेसचं काम मिसेस करते, सुकवणे म्हणजे ड्रायरला लावणे किंवा त्याची परत परफ्यूममध्ये टाकणे, हे सर्व तेच करतात.
बरं. ओके. अच्छा. बरोबर. हं. बरं.
फक्त पॅकिंग करणे आणखीन मार्केटिंगला नेऊन विकणे बाजारात नेऊन, हेच फक्त काम मी करतो.
बरं. अच्छा, मार्केटिंगचं तुम्ही बघता, मॅन्युफॅक्चरिंगचं वहिनी बघतात आणि पॅकेजिंगचं वडील बघतात, बाबा बघतात.
हां, मार्केटिंगचं मी करतो. हां, बाबा बाबा बघ बघ होय होय.
म्हणजे अतिशय युनिटीने तुम्ही सगळेजण काम करताय. आणि आता साधारण महिन्याचं प्रोडक्शन आपलं किती आहे या ठिकाणी?
महिन्याचं 700पर्यंत असतं, 700 750, हां, 700 किलो.
700 किलो. 700 किलोपर्यंतचं महिन्याचं तुमचं प्रोडक्शन आहे.
हां,
आणि रेट काय आहे किलोचा?
₹250 किलो.
250 रुपये किलो.
हां, 250 पासून कमी स्टार्ट आहेत.
म्हणजे बरोबर.
250 पासून म्हणजे वरती आहेत, म्हणजे ते 550 पर्यंत आहेत आपले रेट.
बरोबर. म्हणजे 1 लाखाच्या पुढे तुमची महिन्याची उलाढाल या व्यवसायात आहे.
उलाढाल आहे.
आणि बऱ्यापैकी किती एक प्रॉफिट 50% आपण धरून चालूया?
हां, 50% नाही, पण नाही म्हटलं तरी 35% तरी आहे.
35% प्रॉफिट आहे, म्हणजे 25 ते 30 हजार रुपये महिना अगदी मिनिमम ह्या व्यवसायातनं आपल्याला इथे मिळतात असं म्हणायला हरकत नाही.
होय, होय. मिळतायत. होय.
आणि एवढूशा जागेत एवढूसा तुम्ही परत एकदा बघू शकता मित्रांनो, ही केवढीशी आहे आणि 2 ते 2.5 लाखाची इन्व्हेस्टमेंट, बरोबर आहे दादा?
होय, होय.
2 ते 2.5 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये हा सर्व व्यवसाय या ठिकाणी गणेश बोलये, कोट गावात राहणारे आपले दिवाळीवाडीतले हे आपले मित्र करतायत.
कोट.
कुठलाही व्यवसाय म्हटलं की त्यात जसे फायदे किंवा आपल्याला प्रॉफिट दिसतो पटकन, तसंच अनेक खस्ता खाल्ल्यावर माणूस शिकतो त्यातनं. तर काय ह्या व्यवसायातले तोटे असू शकतात किंवा काळजी घेतली पाहिजे हा व्यवसाय करताना, काय वाटतं?
सर्वप्रथम काळजी घेतली पाहिजे. कारण कसं असतं, जेव्हा अगरबत्ती आपण बनवतो, फक्त बनवली की झालं नाही, त्याच्यामध्ये तिला व्यवस्थित हे झालं पाहिजे, म्हणजे सुकली पाहिजे व्यवस्थित.
अच्छा
अगर नाही सुकली तर तिला बुरशी पकडली जाते.
अच्छा,
बुरशी पकडली की ती काडी बाद होते.
ओके, बरोबर
तिला नरमपणा येतो. तिला तुम्ही जरी परफ्यूमही टाकला तरी ती एकदम नरम सॉफ्ट होणार ती.
बरोबर. त्यासाठीच आपण हे इथे पॅकेजिंग तुम्ही बघू शकता की नुसतं स्टोअर केलेलं आहे, नुसतं पॅकेजिंग पण पूर्ण नाही झालेलं आहे याचं, पण कशा पद्धतीने स्टोअर करायला लागतं हे बघू शकतो आपण या ठिकाणी.
पॅकेजिंग करून ठेवलंय. हां, पॅकेज नाही.
अजिबात त्याला हवा लागून चालणार नाही.
चालणार नाही.
बरोबर बरोबर
अजिबात हवा लागली नाही पाहिजे. परत नंतर मग मार्केटिंगचं. मार्केटिंगमध्ये आपण व्यवस्थित स्ट्रगल झालं पाहिजे.
बरोबर
जेणेकरून आपण मगाशी मी म्हटलं, की आपल्याला शक्यतो दुकानवाले लगेच आपल्याला रिस्पॉन्स देत नाहीत.
बरोबर.
मग त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे किंवा काय? आता म्हटलं तसं, की मार्केट दुकानवाले नाही आपल्याला हे करत. तर त्यावेळेला आपण गावागावातून फिरून किंवा कसं ह्यानं पण ते करायला पाहिजे मार्केटिंग.
बरोबर बरोबर
आता मी त्यावेळेला मला जेव्हा रिस्पॉन्स नव्हता त्यावेळेला मी तसं केलं किंवा गावागावातून माझ्या ओळखीनुसार किंवा त्याच्या ह्याच्यानुसार मी मग त्यांच्याकडं अगरबत्ती विकत होतो.
बरोबर. <clears throat>
तेव्हा क्वालिटी महत्त्वाचं आहे.
आणि क्वालिटी ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे, तरच ते गिराईक परत येणार आहे.
हां.
कारण क्वालिटी ह्या व्यवसायात तुम्ही स्वस्तातले फ्रेग्रन्स किंवा स्वस्तातलं सगळं घ्यायला गेलात तर तुमचं अगरबत्ती पण तुमची तशीच बनणार.
तर नाही ना होत. तशीच वाढणार.
त्यामुळे क्वालिटी प्रोडक्ट ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे असं हे काम आहे. आणि मी आवर्जून सर्वांना विनंती करतो, सर्व ग्राहकांना, की Gurukrupa Fragrance असं अगदी आवर्जून मागून घ्या दुकानदाराकडे, आपण ज्या ठिकाणी जाल.
आव हां, लांजामध्ये मी सर्व दुकानं करतो.
बर,
पण ते कसं तेवढासा म्हणजे मला जेवढा रिस्पॉन्स पाहिजे तेवढा रिस्पॉन्स नाही मिळत तेवढा.
अच्छा अच्छा. ही एक शोकांतिका आहे मित्रांनो की आपल्या मराठी माणसाचा एक छान प्रकारे हा व्यवसाय चालू आहे, परंतु जे लांजातील प्रतिष्ठित किंवा मोठे दुकानदार आहेत ते कुठेतरी अशा आपल्या छोट्या व्यावसायिकांना फार सपोर्ट करत नाहीयेत, असं तुमच्या बोलण्यातनं लक्षात आलं, बरोबर ना?
हां, लांजातून. हां, म्हणजे नाही. हां, बरोबर. तेवढं म्हणजे हे नाही करत, रिस्पॉन्स देत नाहीत.
असंच म्हणायचंय तुम्हाला. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले व्हिडिओ लांजातील देखील अनेक चांगले मोठमोठे व्यापारी लोक बघत असतात आणि त्याचप्रमाणे पूर्ण जग बघत असतं. परंतु आपल्या आत्ताच्या ह्या व्यवसायाच्या निमित्ताने मी लांजातील सर्व किराणा मालाच्या दुकानांच्या व्यापाऱ्यांना विनंती करतो की जनरल स्टोअर्सवाल्यांना विनंती करतो, जे जे अगरबत्ती आपल्या दुकानात विक्रीसाठी ठेवतात त्यांनी आपली ही गुरुकृपा फ्रेग्रन्सची अगरबत्ती जरूर ठेवावी. आपल्या माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे, आपला माणूस मोठा झाला पाहिजे. त्यामुळे गणपतीला ही अगरबत्ती मिळेल याचा प्रयत्न केला पाहिजे. दुकानदारांनी ही अगरबत्ती आपल्या दुकानात ठेवली पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि तुम्हाला दादा ह्या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो. किती वर्ष झाली आपल्याला व्यवसाय सुरू करून? हा 1.5 वर्ष झालं.
1-1.5 वर्ष झालं.
1.5 वर्षात तुमची घडी चांगली बसलेली आहे, तर तुमच्या बोलण्यातनं आता लक्षात आलं आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर पण समाधान दिसतंय इथे की एक चांगल्या प्रकारे एक वेगळा असा व्यवसाय, प्रत्येकजण आपण ठराविक गोष्टीतच विचार करत असतो, पण तुम्ही एक वेगळं काहीतरी आपल्याकडे आपल्या भागात मला वाटतं हे कुठे नाहीये जवळपास.
होय, होय. <chuckles> विचार करतो. नाही. गणपतीसाठी पण मी एक कॉम्बो म्हणून तयार केलेला आहे.
अच्छा, बरं,
550 रुपयामध्ये सर्व. त्याच्यामध्ये अर्धा किलो अगरबत्ती असते.
ओके,
ढक्कनचा राजा म्हणून एक 100 ग्रामचं पॅकेट असणार.
बरं
19 इंची एक अगरबत्ती असणार. त्याच्यामध्ये 19 इंचीच्या बॉक्समध्ये 7 काड्या असतात.
बरं, ओके.
धूप असतो 200 ग्राम. कापूर.
गणपतीसाठी स्पेशल ग्राहकांसाठी एक कॉम्बो असा पॅकेज तयार केलेला आहे आणि 550 रुपये त्याची किंमत आहे.
हां. कॉम्बो पॅकेज तयार केले. किंमत आहे.
तर लांजातील गोंडेसखल रोडला महाराष्ट्र ट्रेडर्स या ठिकाणी आता ह्या अगरबत्त्या उपलब्ध आहेत.
ट्रेडर्स, हां. उपलब्ध आहेत.
तुम्ही कधीही जाऊन घेऊ शकता किंवा खालच्या भागात लांजातील पुरात म्हणून त्यांच्या दुकानाचं नाव काय आहे?
हां. पुरात. दुकानाचं नाव मला पण नाही माहिती. अक्षय पुरात म्हणून त्यांचं.
अक्षय पुरात.
हां, अक्षय पुरात.
अक्षय पुरात यांच्या दुकानात देखील आपल्या अगरबत्त्या गुरुकृपा फ्रेग्रन्सच्या उपलब्ध आहेत.
पुरात आहेत.
परंतु जसं की तुम्ही मगाशी म्हटलं, तुम्ही अनेक व्यापाऱ्यांना भेटी दिल्यात, अनेक दुकानांना भेटी दिल्यात, परंतु काही जणांनी इंटरेस्ट दाखवला नाही या प्रोडक्टमध्ये. फक्त ह्या दोन दुकानदारांनीच लांजातील इंटरेस्ट दाखवलेला आहे.
होय, होय. इंटरेस्ट दाखवला.
तर मी ग्राहकांना अशी नम्र विनंती करतो की आपल्याला या माणसाला, या व्यावसायिकाला, युवा उद्योजकाला सपोर्ट करायचाच असेल आणि आपल्याला आपण सपोर्ट केल्याशिवाय त्यांनाही प्रोत्साहन मिळणार नाही या व्यवसायात राहण्यासाठी. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून या अगरबत्त्या खरेदी करा आणि खरेदी करण्यासाठी दादा तुमचा एकदा नंबर आणि इथला पत्ता सांगा, जेणेकरून कोणाला भेट द्यायची असली आपल्या प्लॅन्टला तरी पण येऊन जाऊ शकतात. आणि खरेदी ज्यांना लांजातल्या लोकांना दादा स्वतः जाऊन पोचवू शकतात, बरोबर ना दादा?
होय, बरोबर, बरोबर.
हा, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 80 80 68 64 64.
हा, बरं, 80 80 68 64 64 एकदम सोपा नंबर आहे लक्षात ठेवायला सुद्धा.
हां, माझं 68 64. हां.
सगळ्यांनी ह्या नंबरवर कॉल करून आपल्या ऑर्डर आत्तापासून गणपतीच्या तयारीला सुरुवात करू शकता आणि दादांशी फोन करून आपण ह्या अगरबत्त्या आपल्या बुक करू शकता.
बुक करू शकतो.
मी सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की गुरुकृपा फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्याच या वेळेला आपण आणायच्यात प्रत्येकाने आपल्या घरी गणपतीसाठी. आणि नंतर तुम्हाला फ्लेवर आवडले तर तुम्ही ह्या कंटिन्यू ठेवू शकता.
कंटिन्यू.
परंतु एकदा नक्की ह्या अगरबत्त्या ट्राय करा आणि ह्या आपल्या मराठी उद्योजकाला सपोर्ट करा, ही मनापासून तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जास्तीत जास्त मंडळींना शेअर करा. तुम्ही बाहेर राहत असाल तर निदान आपण खरेदी करणं आपल्याला प्रत्येकाला शक्य नसेल प्रत्यक्षात, किंवा आपली आवड काही वेगळी असेल, आपला ब्रँड वेगळा ठरलेला असेल, तर किमान हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून आपल्या माणसाला कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने सपोर्ट मिळेल आणि तो व्यवसायात उत्तमोत्तम प्रगती करू शकतो. धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुम्हाला परत एकदा या व्यवसायासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.